Sharad पवारांचे नाव एकेकाळी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते, मात्र त्यांना हे पद मिळाले नाही. उलट संरक्षण मंत्री पदावरून हटवून त्यांना महाराष्ट्रात पाठवण्यात आले. त्यानंतर पवारांचे राजकारण महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर साडेतीन जिल्ह्यांपुरते सीमित झाले. यामागची अनेक कारणं सांगितली जातात. मात्र शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय नेते praful patel यांनी यामागचे कारण सांगितले आहे. पटेल यांच्या मते शरद पवारांकडे सगळे चांगले नेतृत्व गुण आहेत, पण ते आयत्या वेळेला कच खाणारे नेते आहेत. praful patel यांनी एका मुलाखतीत शरद पवारांचे अनेक किस्से जाहीरपणे सांगितले. अजित पवारांनी शिंदे फडणवीस मंत्रिमंडळात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी देखील पवार 50% राजी झाले होते, पण आयत्या वेळेला त्यांनी माघार घेतली. त्यामुळे अजित पवारांना कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी पुढे जाणे भाग पडले, असे praful patel म्हणाले आहेत. 2 जून 2023 रोजी अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिंदे फडणवीस मंत्रिमंडळात शपथ घेतली. त्यानंतर 15 आणि 16 जुलै 2023 रोजी सगळ्या मंत्र्यांनी शरद पवारांची भेट घेतली व त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यावेळी देखील अजित पवारांनी त्यांना आपल्या निर्णयाबरोबर येण्याची विनंती केली होती. त्यावेळी पवार राजी सुद्धा झाले होते. नंतर देखील पुण्यातल्या एका उद्योगपतीच्या घरी शरद पवार आणि अजित पवार यांची चर्चा झाली होती. त्यावेळी पवार 50% राजी झाले होते, पण त्यांनी आयत्या वेळेला कच खाल्ली, असे praful patel यांनी सांगितले आहे. praful patel यांनी पवारांच्या कच खाण्याची जुनी आठवण देखील यावेळी शेअर केली. 1996 मध्ये पंतप्रधान HD Deve Gowda यांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेण्याचा निर्णय त्यावेळचे काँग्रेस अध्यक्ष सीताराम केसरी यांनी घेतला, पण तो कुठल्याच काँग्रेस खासदाराला आवडला नव्हता. त्यावेळी शरद पवार काँग्रेस संसदीय पक्षाचे नेते होते. त्यावेळी HD Deve Gowda यांनी आपल्याला सांगितले होते की शरद पवारांना काँग्रेसचे नेतृत्व करायला सांगा, मी राजीनामा देतो, त्यामुळे शरद पवार पंतप्रधान होऊ शकतील. पण शरद पवारांनी आयत्या वेळी कच खाल्ली, त्यामुळे ते पंतप्रधान होऊ शकले नाहीत. अन्यथा आमचे नेते शरद पवार पंतप्रधान झाले याचा आम्हाला कितीतरी आनंद झाला असता, असे praful patel यांनी म्हणाले आहे. पटेल यांच्या म्हणण्यानुसार नरसिंहराव यांना हटवण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न केले होते, परंतु त्यावेळी राव यांनी सीताराम केसरींना काँग्रेसचे अध्यक्ष केले. त्यानंतर HD Deve Gowda पंतप्रधान झाले, पण सीताराम केसरी यांनी देवेगौडा यांचा पाठिंबा काढून घेतला. 145 पेक्षा जास्त खासदार शरद पवार यांच्या घरी आले. तुम्ही केसरींना हटवा अशी विनंती त्यांनी सर्वांनी केली. त्यावेळी देवेगौडा यांचा मला फोन आला. मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा देवेगौडा यांनी मी राजीनामा देतो, पण केसरींना हटवा, शरद पवार यांना भूमिका घ्यायला सांगा असा मला निरोप दिला, अशी माहिती praful patel यांनी दिली. त्यानंतर मी लगेच शरद पवार यांना भेटलो. आपल्याला मोठी संधी आहे, तुम्ही भूमिका घ्या अशी गळ मी शरद पवार यांना घातली. त्यावर पवार यांनी 15 मिनिटात बैठक संपवून नंतर बोलू असं म्हणत आलेली सुवर्ण संधी घालवली. काय झालं हे मला कळलं नाही, पण शरद पवार पंतप्रधान झाले नाहीत. ते पंतप्रधान झाले नाही त्याची खंत माझ्या मनात कायम आहे, असंही पटेल म्हणाले.
Sharad पवारांना राजकारणातील टायमिंग समजतं असं म्हटलं जातं, मात्र पवारांचं टायमिंग कायमच चुकलं असं पटेल यांचं म्हणणं आहे. 1978 मध्ये शरद पवार काँग्रेसपासून वेगळे झाले होते. त्यांनी पुलोदचा प्रयोग केला. मात्र राजीव गांधी 1986 मध्ये पंतप्रधान असताना त्यांना कळलं की बहुमत राजीव गांधींबरोबर आहे. त्यामुळे शरद पवार 1986 मध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आले. राजीव गांधींकडे बहुमताचा कौल होता, त्यामुळे शरद पवार काँग्रेसमध्ये परतले. पुलोदचं सरकार स्थापन करण्याची भूमिका त्यांनी का घेतली, तर शरद पवार यांनी 1978 मध्ये महाराष्ट्राचं भलं होण्यासाठी पुलोदचं सरकार स्थापन केलं होतं. त्या सरकारमध्ये हाशू अडवाणी, उत्तमराव पाटील होते. हे दोघं भारतीय जनसंघाचे संस्थापक होते. महाराष्ट्राच्या भल्यासाठीच त्यांनी निर्णय घेतला होता. काँग्रेसमध्ये शरद पवार आले तेव्हा आम्ही त्यांच्यासह अधिकृतरित्या काम सुरू केलं. काँग्रेसमध्येही अनेक चढाओढी आणि स्पर्धा पाहिल्या, आम्हाला ते सगळं ठाऊक आहे, असं praful patel यांनी म्हटलं आहे. त्यावेळी जशी परिस्थिती आली तशी वाटचाल त्यांनी केली. यशस्वी नेता तोच असतो जो वेळेचं भान ठेवून निर्णय घेतो, असंही पटेल पुढे म्हणाले.